आमदार नितेश राणेंनी जितेंद्र आव्हाड यांचा एक व्हिडिओ ट्विट केलाय. विधानभवन परिसरामध्ये एका पत्रकाराला मारहाण केल्याचा आरोप नितेश राणेंचा आहे. लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर आव्हाडांनी हल्ला केल्याचंही त्यांनी ट्विटमध्ये म्हटलंय.
नजीबुल्लाचं नाव घेऊन एकदम नाव घेतलं त्याचं, कारण त्या हगवण्याच्या प्रकरणात मी
असं करू नका यार.
हगवण्याच्या प्रकरणात तो याचा पण नजीबुल्लाचं नाव घेऊन माझा एकदम नाव घेतलं त्याचं, कारण त्या हगवण्याच्या प्रकरणात मी.
असं करू नका यार.
तर त्यांनी नेमकं काय म्हटलं आपण बघतोय. लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर राष्ट्रवादी पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी हल्ला केला. विधानभवन सारख्या पवित्र स्थळी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी थेट पत्रकाराला मारहाण केली आणि त्याला वार्तांकन करण्यापासून सुद्धा रोखलं असं या दरम्यान नितेश राणे म्हणताय. हा केवळ पत्रकारिता नाही तर लोकशाहीचा आवाज गप्प करण्याचा प्रयत्न आहे असंही नितेश राणे म्हणाले.